हाय, नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. ह्या का तयारी चालली भावा बहिणींनो, कशाची? आता तुम्हाला सांगणार आहे मी कशाची तयारी चालली ती. तर हो का, मी आता आहे ना, ही करती, काय करती, माझा मेहंदीच लावून मेकअप चाललाय, वरमाईचा मेकअप. आता बऱ्याच जणांचा प्रश्न पडला होता की पुणे लगीन कोणाचं करती, लगीन कोणाचं करती. तर आता कसं आहे माहितीये का, सरप्राईज म्हणलं सरप्राईजच ठेवावं, पण आता सांगावं लागतंय, कारण की मी कोणच्या गणगोताला बी सांगितलेलं नाही. माझा गुपितच कारनामा चाललाय भावा बहिणींनो. ह्या का गुपित कारनामा चाललेला आहे. पण म्हणलं आता कसं आहे, लय झाकून ठेवण्यात काय अर्थ नाही होय ताई, कवा नाही कवा उघडकीशी येतच. म्हणून मी काय केलं हो का, आता वरमाई हाय मी, पण तुम्हाला सांगते मला उठू सकट वाट नाही हो का. मेहंदी पुरीला लावाय लावली या. उरकता करता लय चाललाय टाइम. हे काय आमच्या ताई तर आल्यात नटून फटून, पण माझंच नाही अजून मेकअप फिकअप काय झालेला. मी अजून आंघोळ सुद्धा नाही केली. म्हणलं मेहंदी लावावा आणि म्हण मग आंघोळ करावा. ती काय झालंय आता, लग्न संध्याकाळचं आहे ना, त्याच्यामुळं टेन्शन नाही घ्यायचं म्हणलं. आणि गुपित लगीन करायचंय, गुपित. काय झालंय माहितीये का, गुपित का लग्न करायचंय, मला म्हणते तुझ्यावर कारवाई करू, आमकच करू, तमकच करू. त्याच्यामुळं मी म्हणलं गुपितच लग्न करून टाकावं. काय काय नको बाय कोणाला सांगायला. तर आता बऱ्याच जणांचा प्रश्न पडला होता, कुणाचं लगीन आहे, कुणाचं लगीन आहे, कुणाचं लगीन आहे. तर ती बी तुम्हाला दाखवती. तर मी एक बी नातेवाईकाला सांगितलेलं नाही, कोणाला काहीही सांगितलेलं नाही. आणि नको, मी काल तर म्हणलं होतं का नाही तुम्हाला, कोणच्या नातेवाईकाला मला सांगायचं नाही, मला कोण नातेवाईक पण नाही. हा, कालच मी सांगितलं होतं. तर अशी गंमत झालेली आहे. तर आता मला हो का मेकअप चाललाय माझा, आणि मला मेकअपचा भरपूरच असा कटाळा आहे भावा बहिणींनो. पण आता नाही इलाजाने आहे ना, तुम्हाला सांगते मेकअप करावा लागतो या. पाहुणी रावळी यायची, मग ती उगाचच डोक्याला टेन्शन आहे ना, त्याच्यामुळं.
पुढं पांढरं दिसलं तर काय करायचं?
पुढं पांढरं दिसलं तर कसं काय व्हायचं? ते काय अजून अपूर्वाचा पण मेकअप आहे, आणि त्याच्यात एवढी म्हातारी दिसली तर कसं काय व्हायचं? त्याच्यामुळं म्हणलं पाहुणे रावळी यायच्या आधीच आहे ना आपला मेकअप फिकअप करून घ्यावा. आणि आपला मेकअप ही झाला ना की मग मस्तपैकी लग्नाची तयारी तर काय आपलं पाहुणे यायची तयारी तर काय जोरदार चाललेली आहे. आणि मला गरज नाही कुठं काय काम करायची, कारण की ऑलरेडी माझ्यासाठी धडपडणारी भरपूर आहेत. आता माझ्या जरी नातेवाईकांना वाटत असल की हिला कोण नाही आमच्याशिवाय, ते त्यांचा गोड गैरसमज मी काढून टाकते. माझ्यासाठी धडपडाय आक गाव आहे, गाव हाय का नाही? जाऊबाई आमच्या जाऊबाईला इचरा. होय ताई?
आहे ना.
बघा आता परस्पर सगळं पार पडायला लागलं का नाही?
मग काय, काहीच बघायचं टेन्शन.
हा हो का, मी झोपून आहे बिनधास्त.
फक्त नवरी आणायला मी जाते.
हा तर आता नवरी बी दाखवू तुम्हाला.
मेकअप चालली जरा 2 मिनिटं.
नवरीचा मेकअप चाललेला आहे, तर नवरी बी दाखवू.
नवरीच्या आधी आईचा मेकअप चालू आहे.
हा नवरीच्या आधी आई, आई पुढं, आई पुढं असते, त्याच्यामुळं आईचा मेकअप झाला पाहिजे.
आई तर मेन आहे.
हा तर कसं आहे माहितीये का, काय लोकांना नाही बघू वाटत, दुसऱ्याला देते ते टेन्शन. वाट बघू बघू पाहुण्यांचं डोळं दिपाय लागल्यात. पाहुणे यायच्या आधी मला आंघोळ फिंगोळ करून नटून फिटून जॉईंट व्हायचं या गजरं लावून. होय ताई, आता आमची एक वरमाई तर नटून फटून झाली तयार. आमच्या ती मोठी वरमाई आहे मानाची. आता माझं काय आहे, एका भाऊ बहिणीनं नटलं नटलं नाही तर तेल लावत गेलं. मी हाय अशी म्हणलं तरी उभी राहीन लग्नात, अशी बाई आहे मी इडी. होय खरं आहे का ना? मी असं हाय ह्या अवतारात म्हणलं तरी जाईन.
शिवड्या कसं करतोय का असं घे पिल्लू.
हा.
हो इकडे ना हो का असं घे असं.
हा. <laughs>
अगं नवरी बाई होत का काय? इकडे बघ, स्वागत करायचंय का? यायला.
चला नवरी बघायची तयारी कुणा कुणाची आहे? चला चला घेऊन या ताई, नवरीला घेऊन या. ए थांबे, बोलू नको नवरे, नवरीचा आवाज आयाला ऐकायला नाही आला पाहिजे.
आली नवरी बाई आली.
चला ए, थांबाय थांबाय, मला जरा उसक ढिल सोडून दे माझं केस, सोडून दे. चला नवरी आली, नवरी आली, नवरी आली. नवरी कुणा कुणाला बघायची? चला नवरी. तर चला हो का, लय तयारी चालली जोरदार जोरदार तयारीत चाललंय माझं. तरी मी सकाळी आहे ना तसंच गडबडीत जम्पर शिवला, नवीन साडी नेसायची, नवीन कॉन्फिडन्स. तर लग्न आहे ना संध्याकाळीच आहे. आणि लग्नाला आमंत्रण मी कुणाला देणार नाही, मी सख्या म्हणजे गणगोतांना बी दिलेलं नाही, त्याच्यामुळं लग्नाला आमंत्रण देत नाही. What is joke.
तर चला, नवरी बघायची आतुरता तर सगळ्यांनाच आहे. तर कुणाचं लग्न कुणाचं लग्न कन्फ्युजन दूर करू. कुणाचं लग्न कुणाचं लग्न.
नवरीचं स्वागत झालेलं.
आणा नवरी बाई, आणा नवरी बाई. हो का, आली नवरी.
बघा.
आमची आमची काय मोठी वरमाई घेऊन आली नवरीला. हसू नका, शेवटी लगीन आहे, नवरी पळून गेली काय? ओ my God, असं म्हणल्यावर कसं?
ए थांबा, तर चिवड्या.
ए, इकडे इकडे नवरी बाई, इकडे ये ग नवरी बाई. हो का, कशी दिसते, कशी दिसती? आता संध्याकाळी मस्त पैकी डगडडंग डिंचंग डगडडंग आम्ही डान्स बी करणार ना वरमाया. कसा डिडिंग डिंचंग डिडिंग डिंचंग. आम्ही गाणी काय बेंजो पार्ट्या सगळं येणार आहे. लग्न दिवसा नाही कधी धरायचं, लग्न संध्याकाळचं.
एन्जॉय करा.
एन्जॉय के साथ चमाकलं पाहिजे. ए बघू, इकडे या. बाय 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 बाय. इकडं पाहुणे रावळी यायची तर गडबड चालली. हिचं काय मध्येच.
सगळे झोपल्यावर लग्न सुरू करायचं.
हा.
कशाला कोण झोपतंय लग्न म्हणल्यावर?
1-2 वाजता.
वाजवून वाजवून कुणाला झोपूच द्यायचं नाही. इतकं वाजवायचं ढटडँग डिंचंग ढटडँग डिंचंग ढटडँग डिंचंग ढटडँग. तू नाचणार का नाही? हा, ढटडँग डिंचंग ढटडँग डिंचंग. तर चला नवरी बघू. ताई चांगली नटवा नवरीला.
लय भारी नटली आहे.
पाहुणे रावळी यायचे ती. नवरी बाई, पदर तरी नीट घ्या. ओ ताई, त्या नवरीचा पदर नीट करा.
तिने पदर थोडाच काढलाय ना गं.
ती वन साईड केलाय, वन साईड.
तिने पिन नाही ना, पिन आहे का तिथं?
हाय ना.
पुढे.
पण नाही माहित कुठे.
तर कसं वाटतंय नवरी बाई?
भारी वाटतंय.
तुम्ही आता लग्न करून जाणार नवरदेवाच्या घरी, कसं वाटतंय?
चांगलं वाटत.
खूप छान म्हण, खूप छान.
नाही जाऊ वाटत म्हणा, लग्नच करू वाटत.
मिठी मारा की, मारा की मिठी.
लग्न लेक चालली माझी, लेक नाही जायचं म्हणते, नको जाऊ.
वरमाई दुसरीच वरमाई रडायला लागली, माझं तर लांबच राहिलं.
ए, तुझा फोटो काढायचे.
फोटो काढायचं आमचं.
बघा कशी आहे नवरी.
नादखुळा नादखुळा नवरी.
आता सगळी बाकीची मला म्हणत होती की तुझ्यावर कारवाई करू, तू जर पुरीचं लगीन केलंस तर तुझ्यावर आम्ही कारवाई करू संध्याकाळचीच. <laughs> आपलं संध्याकाळची, सॉरी, तुझ्यावर आम्ही कारवाई करू, पुरीचं वय लहान आहे, तू जर पुरीचं लगीन केलं तर आम्ही तुझ्यावर कारवाई करू. तर मी म्हणून मी पुरीचं लग्न संध्याकाळी लावून देणार आहे. हा, कशी वाटली आयडिया माझी? पण तुम्हाला व्हिडिओ मध्ये मी दाखवते या कशासाठी माहितीये का? कारवाई करायसाठी. होय, तर आमच्यातली तर सगळी खुश आहे आणि बिगर काही नातेवाईकांच्या नो उपस्थितीत आमचं लग्न लागणार आहे, नो उपस्थितीत. तर बाकीच्यांना माझ्या माहेरच्यांना बी सांगते, काय टेन्शन घेऊ नका, लेक माझी आहे, एकदम मस्त लग्न होणार. होय, तिच्या आया अजून हाय त्या, बाप गेलाय कामाला येईल, बाप कामाला गेलाय, बाप येईल.
मग काय?
बापाला बी माहित नाही लेकीचं लगीन आहे ते कसं. होय,
संध्याकाळी आल्यावर माहिती होईल.
संध्याकाळी आल्यावर माहिती होईल. ए अर्धी मेहंदी राहिली, पाहुणे यायची तयार झाली. उठ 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 उठ, पाहुणे यायची तयार झाली, उठ उठ, मेहंदी लाव, पाहुणे आल्यावर माझं लय पळापळी होईल, उठ.
मेहंदी लावायला लावताय.
हो का? हा, अगं ये ना मोर, लाजू नको लपू नको, ये. शेवटी लेक आहे माझी तू. कशी दिसते नवरी?
नको बाई, मला लाज वाटते.
चवळीची शेंग वाणी.
हा
चवळीची शेंग.
बघ कशी म्हणती हाय का?
ए बाई.
अगं एका झनाट्यातच पाडीन.
वालाची शेंग म्हणू का?
आणि तू घेवड्याची शेंग.
अगं गुलाबाची पाकळी तरी कमीत कमी म्हणा.
बर लाव मेहंदी चल. कसा लगा मेरा मजाक भावा बहिणीनो? कैसा लगा मेरा मजाक? कैसा लगा मेरा मजाक? अच्छा आहे ना?
अच्छा अच्छा.
हा. तर जाऊन द्या, पाहुणे यायच्या ती पाहुण्यांची तयारी चाललेली आहे जोरदार. ए उठ की, मला नटायचंय अजून. मला नाही बघा यायची, माझं लगीन झालं या. हा, मला नाही बघा यायची पाहुणी, पण पाहुणे यायच्या ती या. तर तयारी तर झाली पाहिजे. पण म्हणलं चला इकडं बी आपल्याला येडवी पण काढावं लागतो ना. अगं आपे काय केलंय, हे निम अर्ध डुगलं हे केलंयस तो, निम अर्ध तसंच ठेवलंय. उठ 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 पटकी ना, मेहंदी घेऊन दे लावून. हो का, हिने कपाळ रंगावलं माझं. चल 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 चल, उरक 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 की.
आणि ही घांगावली, पाहुणे रावळे यायच्यात आणि ही घांगावली.
हा, कलवरी.
हा, करवली घांगावली असं म्हणल्यावर कसं बाये नटायचं कना कना. तिला गौरच आलाय का काय होत आहे?
तुम्हीच नका.
बघू इकडे ग.
तोंडावर बघा की असं ही झाल्यावानी हे बारक.
बघू नाही का तुला? बघू नाही का?
गरम बी लागतंय अंग.
हा, मग 3 दिवस ताप येतो ना गं.
जा हो का, आहे का तोंड बघा तिचं.
कुठे कुठे नाही बघ, बाहेर पडले बघ. बघू उमलला तर उमजल ना, 3 दिवसांनी उमजत.
त्याला गोमतारण लिंबाने आंघोळ घालावी लागते ना.
दूध म्हशीचं.
ती माझा लय दिवसापासून आहे.
चल, मी धुणं धुवून येते एवढ्या कोणी.
फुटकुळ्या.
हा.
धुणं धुवून येते कालच्या धुणं.
धुता येईल नंतर.
मग पाहुणे आल्यावर परत कुजते.
आणि मग तुम्हाला जा लागायचं आता, पाहुणे याचा टाइम झालाय.
पाहुणे अजून एकटी त्याच्यात त्यावर धुणं धुवून येते सपा सपा.
नाही नाही, येते आता पाहुणे, कशाला नादाला लागता?
नाही, उद्या कामाला जायचंय.
हा.
बघ मग हे मला दोन ही करून दे ना, मग मोठ्यात तरी भरून दे तर धुती
हा, मग धुते आपलं करल चालू पुरगी मोटर.
तवर लाव मेहंदी. ए, काढ ना आमचे फोटो काढ ना ग.
हा, ए कर. काढायच्यात की फोटो, थांबा की. आव जरा गळ्यात पडा लेकीच्या. ए पोरे, लाव ग, घे मेहंदी घे लावून.
सासर लाडी.
हा, आणा आणा तिला, तिला आणा. हा.
अजून तुझी लेकरं चालली नवरीची आमच्या.
प्रॅक्टिस करतोय आम्ही नवऱ्याची. अगं उठ की, लाव की लवकर. पाहुणे पाहुणे येतील आणि पाहुणे आल्यावर मी नटत बसू काय?
लावते ना.
उठ उठ लवकर.
झोप मग.
ए पदर घे की डोक्यावर. तसला काय रिवाज फिवाज आहे का नाही?
ए, मला नाही घ्यायचा. मला नाही घ्यायचा.
आमची शिकलेली मुलगी आहे, समजून घ्यावे.
हा? ए घे की पदर.
नाही घ्यायचा.
आणि घे म्हणलंय की तुला.
अगं आपरा आहे ना.
पाहुणे आले वाचन करणार का?
आपरा पदूर आहे.
मग तुझा वन साइड तो कट करून टाक. पाहुणे आले अशीच करणार का?
आमच्या आम्हाला साडी.
थांबा, हा, हा. आता ही पाहुणे आले अशीच करणार का?
बया कसलं दिसतंय.
अ? काय बाया, नवल्याचं कवलन काशाचं काकान तीन जागी लवलं.
तिने जास्त तिने जास्त पदर नाही काढला त्याच्यामुळे.
हम्म.
बस झालं असं.
नवरी कशी दिसली पाहिजे, नाद खुळा.
हा.
आणि वरमाया कशा दिसल्या पाहिजे, एक नंबर.
नाग बांड्या.
म्हणून तर वरमायांचा मेकअप चाललाय, अर्धा झालाय आता, अजून अर्धा बाकी आहे, अजून डालगच चाललंय रंगवायचं.
ए चल ना ग मम्मी.
अगं ये चल ना मग, म्या कुठं नाही म्हणलंय, चला.
तू नुसती हिंडती.
हा हा, हिंडती.
कुठे हिंडली मी?
हिंडली.
ह्यो खित लाव, ही का काळ माझी पांढरी आहे.
काढ आपली साडी घालून काढ साडी तिला. गडी बरं नेसू आपण गडी. दुसरी नेसू, प्रत्येक साडीला एक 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 दुसरी.
हा, सगळा माझा ढिगोरा साड्याचा तेवढा खाली काढ, म्हणजे झालं काम.
तो ती नीट बी करा नाही बाय.
हा हा, तोड तोड, मोडून टाक, तोडून टाक.
अगं अगं.
ओ ओ येड्या. अरे काय पाहुणे?
नाही नाही.
पाहुणे येते आला आणि माझे नटायची तर हो कपाळच रंगावलंय बाया पुरीने. काय बाया नवाल, तुला माझं कपाळ रंगवण्यात भरपूर इंटरेस्ट येतो का ग? हा.
येतो.
काय बोलायचं सांगा.
ही
तर पाहुणे यायच्यात बरं का आज, पाहुणे यायचे.
गोळसं काय
ती संपली होय मेहंदी?
हो का?
अयो अगं तेवढा ती लय मेहंदी आहे ती.
मग काय करू त्याचं?
ती इकडं लाव की, ह्याला हाय का नाही का नुसतंच तीच काय पोरगी रो देवा. ओयो ओ काय मेहंदी लावती आणि काय बाया जीवा आलेवानी, काय बाई करावं आता, काय खरं नाही बाबा माझ. हो काय का काय मेहंदी लावली आणि काय तरा काय बाई. हो का सगळं केस तर तसंच आहे तर बरं का. हो नुसतं फक्त फक्त आहे ना पुढचं पुढचं पांढरं हे केलं या रंगीवलंय तिने. कसं काय करायचं सांगा आता तुम्हीच. चला भावा बहिणीनो, ती आमच्या म्हणजे ती दादाची आहे ना, दादाला पाहुणे यायचे ती आज, तर चाललंय आवरायची तयारी. आता मी काय तुम्हाला सांगते, तिकडे गेली नाही अजून, पण आता पाहुणे आल्यावर जावं लागल, तवर घेते उरकून. मजा केला <laughs> तुमचा मी, म्हणजे जी मला आहे ना टॉर्चर करते त्यांचा मजा केला मी, तुमचा नाही केला भाऊ बहिणीनं. तर पिया आपली अशी साडी नेसली होती फोटो काढायला, कशी दिसती सांगा. चला मग घ्या सगळ्यांनी आपापली काळजी, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. हो का हे आपीनं तर वक्ती झाल मेहंदी मला कुठं बी टाकली लावून. बाय बाय सगळ्यांना.